त्यामध्ये रिपोर्ट जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे मतदार चांगला फलसान देऊन येतील असा आहे बारावी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटवण्याचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदाराची भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये अरबाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीकार करण्यात आली त्याचा फटका काही मतपेठातून दिसेल असं तुम्हाला वाटत पैसे वाचल्याचे दिसते आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली काही लोकांनी त्याचं होतं काढले व्हिडिओ काढले इलेक्शन कमिशन तर आजपर्यंत पैसे वाचना कधी नव्हते राजकारणात येते त्याचा विचार करावा शांत प्रावी पंतप्रधान पदाचा चेहरा नाही इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल असं सरकार अर्थ नाही अमित शहाने आठवाव त्यांच्याशीलाजीबाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचं नाव सुद्धा केले नसतं असून निर्णय घेतला प्रादेशिक पक्षाच्या वतीनं नेमकं आपल्या मनात काय पाहू नंतर जवळ असलेले काही पक्ष आहेत उदाहरणार्थ आमच्या राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि काँग्रेस साफल झाल्यापासून आठ वेळ एकत्र काम करतात आयदरावादी गांधी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्रित काम करण्याचा हळूहळू अधिक एकत्रित काम करावं अशा मार्गाची भावना वाजली मध्ये बूट कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं माहिती समोर काय सांग असं की भारतीय जनता पार्टी पण त्यांच्या हातात दुसरे दिस राज्य किंवा त्यांचे शक्ती सामने त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी अनेक ठिकाणी आलेल्या आहेत महाराष्ट्रात सुद्धा आलेले आहेत निवडणूक आहे त्याची नोंद घ्यावी भाजपसोबत आमच्या पक्षाचा निर्णय झाला कसंच नाही काही झालं तर आम्ही गांधी नेहमीचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही चालू नाही आमच्याचे काही सरकारी त्या वर्षाचे होते मी अनेकदा सांगितलं त्यांनी चर्चा करायची तुम्ही करा निर्णय शिंदे फक्त केली ते वनसाहेब अजित पवारांनी आज काही सांगितले पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय म्हणजे घ्यावे हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरे यांच्या बद्दल स्टेटमेंट आवडते काय की त्यांच्या पक्षविलिनीकरणाचा जो मुलगा उद्धव साहेबांनी मी काय बोललो शिवसेना पक्ष करण्याच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला काही वेळच आहे शिवसेना हे स्वतंत्र जर आहे ते असतात पण ते अस्तित्व त्यांचं स्वतंत्र एकनाथांनी आणि एकनाथ शिंदे आरोप केलाय त्या स्टेटमेंटच्या अनुसंगा शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होते अदानी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट दिले त्याबद्दल काय नाही म्हणजे आता म्हणजे अदानी अंबानी हे कुणाचे दोष आहेत म्हणून देशात चर्चा होती आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल सरकार होती चर्चा होत हे काँग्रेसवर दाखवले पवार साहेबांची वाजवून पालमत अशा स्टाईल वाढण्यापेक्षा असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तो मला संधी मिळाली असती त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजित हे लक्षात आलं की पक्ष मिळणार नाही त्यावेळेस अजितदादानी हा निर्णय घेतला साहेब अजित दादांच्या बोलण्यास एकदा ट्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवारांचे नेते आहेत या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू होतं काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्याबद्दल सिन्सिअर झाला मी काय सांगितलं ते मी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तुमची काळजी त्यांना जास्त वाटायला तुमची तुमच्या काळजी पुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगद देऊ नये त्यांना त्रास देऊ नये जवळची लोक सेवा वाजवून वाचतात आणि आम्हाला सगळ्यांचं काम करायला पाहिजे कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे साहेब साहेब एकोणीशे ऐंशी पासून अशा भाषाची सरकार चर्चा बदल असाली ती त्याच्या वेळी जसे जसे सफेल असतील तसंच जाते अशी भावना त्यांच्या भाषा असावी असं अवजय वाजवात इंडिया आघाडीचे शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटत आहे पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली त्याच्या मागचा नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणे बरोबर व्हायचे वेळ वेळ वेगवेगळ्या वस्तू घ्यायचं आहे सर महाराष्ट्राचं चित्र आता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर

आसपासण्याची शक्यता नाही लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचारला त्याच जवळ उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम लोकांचं समर्थन दिले असा की सर सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला काय होते बरं साहेब सर तुझर्शी तुझर्स आहे हा विश्वास हे राज साहेब पवार पवारसाहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारे ती काय काळजी दाखवली आज सकाळी पक्ष चालू साहेब काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला म्हणजे सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले ताईंनी पेढे वाटले म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात नाही व्हिडिओ आहेत सगळे नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की काही निवडून येतात चुकी येते चला थँक्यू सर